नमस्कार मित्र हो. जिकडं तिकडं काही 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 वेगळं वेगळं निघायला लागले. खूप काही वेगळे सिस्टीम बदलाले, जग बदलायले, लोक बदलायले, संस्कार बदलायला लागले, लग्नाचे काही काही हावभाव बदलायला लागले. अहो, एका लग्नात लोकांनी काय करायला, आता लोक आर्केस्ट्रा लावायला लागले. आर्केस्ट्रामुळं काय व्हायला लागले की लोक ते आर्केस्ट्रा पाहतात आणि नवरीचं मामा, नवरदेवाचं मामा, नवरी नवरीला, नवरदेव नवरीला आणायचं स्टेजवर लग्न लावण्यासाठी ते विसरून जातात. त्याच्यामुळे आर्केस्ट्रा लोक पाहायला लागले. पण आर्केस्ट्रा पाहता पाहता 8 वाजायला, 9 वाजायला लागले आणि मग लोक उठू उठू जायले, पळू पळू चालले. लोक म्हणतात, जाऊ दे, आपल्याला गाडी नाही जायला, ते आर्केस्ट्रा लावलं आहे ना, लग्न टायमाला लावायचं ते दिलं सोडून आणि आपले दुसरंच काही करत बसतात. मला तुम्ही सांगा, तुम्ही एवढं मोठं लग्न धरता, टायमावर त्याची तीथ काढता आणि मग टायमावर लग्न लावायचं ते देता सोडून आणि मधात आर्केस्ट्रा घालतात, म्हणतात दुसरे सत्काराचे कार्यक्रम असतात. मग त्याच्यामुळे लोक पळून जाणार नाहीत, काय होतील? लोक पळूनच जायला नाही त्याच्यामुळं. मग लग्न लावायला घरच्या घरी लग्न लावा. म्हणून तुम्हाला सगळं सांगतो, आर्केस्ट्रा लावा तुम्ही, आर्केस्ट्रा दिवसा चालू ठेवा, मग जेणेकरून पाहुणे रावणे पळून जाणार नाहीत, पाहुणे रावणे गावाकडे जाणार नाहीत. काहीच्या गाड्या नसतात, काहीच्या येण्याजाण्याची अडचण असते, काही काही लोकांच्या मोटरसायकल जावं लागतं आहे, आहे का नाही? आता मी पण सुद्धा दुसऱ्या एका ठिकाणून मोटरसायकल आलो, माझ्याकडे गाडी नसल्यामुळं. गाडी माझ्याकडे आहे पण चालवत येत नसल्यामुळे दुसऱ्याच्या मोटरसायकल याचं काम पडलं. म्हणून अशा अडचणी खूप काही, कोणाच्या वाहनं एसट्या बंद होतात, मग त्या लोकांना आपापल्या गावाकडे कसं जायचं? काही काही लोकांना पैदल जावं लागतं 1-2 किलोमीटर, मग त्यांना ते पैदल कसं जायचं? हा उशीर होतो तो आर्केस्ट्रामुळे. आणि आर्केस्ट्रा काय करतो, त्याची ॲडव्हर्टाईज करतो, त्याचा ॲडव्हर्टाईज करतो. लग्नात त्यानं काय बोललं पाहिजेत, नवरदेव नवरीबद्दल काय बोललं पाहिजेत, लग्न कोणाचं आहे, नवरी कोणाची आहे, दोन्ही जीवांचं मिलन झालं, त्याबद्दल त्यांनी काय बोलायला पाहिजे, हे काहीच नाही, हे काहीच नाही. फक्त ती त्यांचा ॲडव्हर्टाईज करतात की आमचा आर्केस्ट्रा खूप छान आहे, आम्ही बोलतो हे खूप मस्त महत्त्वाचं आहे. आणि ते हिरोईन येतात, अशा नटून खटून येतात, अशा इतक्या सुंदर येतात. मी म्हणतो की आपल्या भारतीय हिरोईनी थंड्या पडतील, इतक्या चांगल्या नटून येतात. आणि आवाज पाहा ना त्याचा आवाज, जशी काय म्हैस ओरडली. तुम्हाला काय सांगायचं, म्हैस ओरडली असा आवाज. मग अशा आर्केस्ट्राचे लोक थांबतील कशाला? त्यांचं ते पाहतील ना. मग ते लोक काय म्हणतात जाताना, जाऊ द्या, मरू द्या, लग्न काढायचं टायमावर तीथ काढायची आणि टायमावर लग्न लावायचं नाही. मग करून थांबायचं, मग पळू पळू जातात, निघून निघून जातात. मग ही पद्धत बरी आहे का? तुम्ही जर पत्रिका छापली, पत्रिकेला पैसाच झाला, इतकं करायचं आणि लोकांना पत्रिका द्यायची जाऊन हे करून सगळा खर्च करायचा आणि तितक्यासाठी 2 मिनटं टायमावर लग्न लावलं तर काय बिघडते? लोक जाणार नाहीत ना, मग खर्च आपलाही होतो. काय फायदा आहे लोकांना आमंत्रण देऊन लोक जातात म्हणल्यावर? हां, या गोष्टीचं काहीतरी भान ठेवा ना. अशा बऱ्याच ठिकाणी आर्किटेक्टचे कामं चालू आहेत. खूप ठिकाणी असे आता नवीन पद्धती आर्किटेक्ट आहे, कोणी काही असते, कोणी काही असते. आणि ते बंद करा मी असं पण म्हणत नाही, पण लोकांना गावाकडे जायचे उशीर होतो, मग लोक पळून जाणार नाहीत काय होतील? आणि मग घरचे घरचे लोक तुमच्या लग्नात राहतात, मग तुमच्या घरचे लोक लग्नात राहिले तर मग पाहुण्याला आमंत्रण कशाला दिलं? कशाला दिलं तुम्ही पाहुण्याला आमंत्रण? मग घरच्याच लोकांनी तीथ काढायची, घरच्याच लोकांनी लग्न लावायचं आणि घरच्याच लोकांनी हे करायचं, बाकी कोणाला बोलवायचंच नाही. असं बी जोग की नाही, पण तुम्ही तसं करता ना, ज्यांना आर्किटेक्ट लावलं त्याच्यासाठी बोलतो मी, त्याने असं करायचं नाही, चांगलं करा. अरे मुलगी म्हणजे काळजाचा तुकडा आहे, तिच्यासाठी स्वागत ठेवलंच पाहिजे लोकांचं, पाहुणे रावण्यांचं जे म्हटलं तो कार्यक्रम केलाच पाहिजे. पण असा आगाऊ कार्यक्रम नका करू. आर्किटेक्ट ठेवणं काही वेगळं नाही, वाईट नाही, तेच मनोगत आहे, लोकांची करमणूक आहे, ह्या गोष्टी सगळ्या बरोबर आहे हो, पण टायमावर लग्न लावा ना. टायमावर लग्न लावत नसल्यामुळे ह्या गोष्टी घडतात आणि म्हणून ह्या गोष्टी पुढे येतात. म्हणून मी हा व्हिडिओ टाकला की जेणेकरून तुमच्या मुलीचं यावर्षी, पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी लग्न करायचं, तुम्ही सावध घ्या आणि लोकांना माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. लोकांना माहिती होण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. अरे काय पडलं नाही या इतर गोष्टीमध्ये काय काही काय काही आर्किटेक्ट लोकांचं टेजच मोडून गेले, वाजवले गेले तबला आणि टेज गेलं मोडून बंद, आर्किटेक्ट खाली पडला आणि लग्न राहिलं बाजूला. मग असं बी होते कधी कधी. म्हणून इनातर काम इनाकारण कामं काही करू नका, जेणेकरून आपण लग्न ठेवलं, आपलं लग्न सुखात, चांगलं आणि आनंदमय होईल याची काळजी घ्या. धन्यवाद मित्र हो, नमस्कार मित्र.